माझं नाव पद्माकर वाघ आहे.
गट नंबर वडगाव,
वडगाव, गट नंबर दहा ऑब्लिक टू,
तालुका
दहा, प्लॉट नंबर चौतीस, चौतीस प्लॉट नंबर,
हां तालुका जिल्हा जिल्हा औरंगाबाद. हां, तर
तालुका जिल्हा औरंगाबाद.
इथं हा पॉईंट काढलेला आहे, तुम्ही बघू शकतात की इथं याच्या अगोदर अं, ह्या गट नंबरमध्ये अजून बाजूला पण अं, चार पाच पॉईंट झालेले आहे दहा अकरा नऊमध्ये. तर चांगला पॉईंट लागलेला त्याला. तर यांनी हे करून सनी कॉल केला, आज इथं हा पॉईंट काढलेला आहे, बघू शकता तुम्ही. कधी घेणार तुम्ही आता या बोर इथे?
म्हणजे का उद्या परवा.
हो का? याचा अपडेट आता या दोन दिवसामध्ये आपल्याला टाकतील समजा. दोन दिवसामध्ये एक व्हिडिओ बनवून पाणी लागला की त्यावेळेस एक टाका.
तीन मजली कामं केलं तुम्ही आता काम केलं म्हणजे एकदा ते हे झालं नापास आता झाला. हे काम मजबूत करायला पाहिजे. दिसण्यापेक्षा काम बनवण्याची मी मारला की लगेच काम.